नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही पाहताय छान अशा साड्यांचा स्टॉक आलाय. न्यू ट्रेंडिंग आणि फॅशनची साडी म्हटलं की जान्हवी साडी सेंटरची तुम्हाला आठवण येतेच. तर तुमच्यासाठी राणीताई सुंदर अशी साडी घेऊन आलेली आहे, जी साडी आत्ता ट्रेंडिंग असणार आहे. खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे. आपण पाहूया एक पॅटर्न कसा दिसतोय. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त आठशे साठ रुपये. खूप छान अशी साडी दिसते. कलर पाहून घ्या किती गोड दिसते वॉलपेपर. वाव अशी साडी दिसते आणि साडी आपल्या हातात आली आणि आपण खोलली नाही असं होत नाही. तर मी तुम्हाला साडी खोलून दाखवते कशी दिसणार आहे साडी. खूप छान अशी साडी दिसते आणि सध्याला ट्रेंडिंग असणारी साडी आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये आलेली आहे. पाहून घ्या, उंचीला खूप असणार आहे साडी. पहा काय मस्त दिसते साडीवरती. लेहरियाचं प्रिंट आले, प्रिंट पण नाही, लेहरिया आली आहे बंदेजमध्ये. खूप सुंदर फॅब्रिक सुद्धा तितकंच सुंदर असणार आहे साडीचं. आणि सगळ्यात आतुरता असते ते म्हणजे ब्लाऊज पीस कसा आलाय साडीचा. पहा काय गोड ब्लाऊज पीस आलाय, मस्त असा ब्लाऊज पीस आलेला आहे साडीचा. पुन्हा एकदा साडी पाहायची आणि हिच्यामधले तुम्हाला अवेलेबल कलर पाहून घ्यायचे आहेत. साडी लांबीला खूप आहे आणि ब्लाऊज पीस पण पाहून झालाय. हा असणार आहे आजचा ट्रेंडिंग पॅटर्न. आणि खूप दिवसांनी राणीताई तुमच्या भेटीला आलेली आहे. कमीत कमी महिना झाला असेल, एकही व्हिडिओ बघायला भेटली नाहीये, सॉरी त्याच्याबद्दल. तर तुम्ही पाहणार आहात नुस एकदम सुंदर ट्रेंडिंग पॅटर्न. हा पहा सुंदर असा कलर, पेट्रोल ब्ल्यू कलर, सगळ्यांचा आवडता म्हणजे ब्लॅक कलर. वाव असा ब्लॅक कलर पाहणार आहात तुम्ही, सुंदर दिसतोय. ताई तुम्हाला आवडणार आहे साडी. साडी ड्रेप झाल्यानंतर खूप सुंदर खूप छान दिसणार आहे. तर तुम्ही पाहणार आहात मस्त असा bottle green colour. Wow, bottle green colour म्हणजे ज्या लेडीजचा कलर गोरा असेल त्या लेडीजला अगदी सुंदर दिसणारी साडी म्हणजे बॉटल ग्रीन कलर. एकशे बडकर एक कलर आहे साडीमध्ये. पहा काय सुंदर आहे साडी. वाव असा नेव्ही ब्ल्यू कलर. ताई नेव्ही ब्ल्यू कलर म्हटलं की असं आपल्याला फिलिंग काय होते, बाई जाऊन दे, खर्च पण झालाय, साडी डेली यूजला पण जाणार आहे, जायला यायला पण जाणार आहे. नंतर रोज वापरल्यानंतर तुम्ही होम वॉश करू शकता. मेन पॉईंट आहे साडीचा, तुम्ही होम वॉश करू शकता, पण साडी मळखाऊ पण असणार आहे. खूप सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर आणि साडीमध्ये न्यू बंदेज आणलेलं आहे, म्हणजे न्यू काहीतरी वेगळं आणि छान आणलेलं आहे. तर तुम्ही पाहताय मस्त असा Wine colour, wow wine colour म्हणजे सगळे जे कलर दिसत आहेत तुम्हाला अगदी फेअर स्किनला जाणारी आहेत आणि ज्या लेडीजला मळखाऊ साडी लागते तिच्यासाठी खास करून असणारा साड्यांचा पॅटर्न असणार आहे. आणि हा कलर ऑल स्किनला जातो. राणी कलर म्हटलं की सगळ्या स्किनला जातो. तर हा असा पॅटर्न तर आपण पाहणार आहोत. ताई नाराज व्हायचं नाहीये, तुमचा गैरसमज होईल. राणी ताईनी सगळे फेअर स्किनचे साडी आणलेले आहेत काय, आमच्यासाठी साडी आणले की नाही? तुमच्यासाठी सुद्धा बंदेजची छान साडी आणलेली आहे. जी साडी आता पाहताय देण्या घेण्यासाठी खूप जबरदस्त, खूप खतरनाक जाणारी साडी आहे. आणि ड्रेप झाल्यानंतर पहा मॉडेलच्या अंगावरती सुद्धा काय सुंदर दिसते. तर जवळून पाहून घ्यायची साडी अगदी सुंदर दिसते. साडीची प्राइस देण्या घेण्यासाठी खास करून साडीची प्राइस असणार आहे फक्त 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 तीनशे एकोणपन्नास रुपयामध्ये साडी जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत देण्या घेण्याची पुन्हा एक पॅटर्न. पहा हा पॅटर्न तुम्ही माझ्या अंगावरती पण पाहिला असेल. खूप सुंदर लोण्यासारखा कपडा असतो साडीचा, अगदी सुंदर साडी असते. आणि पाहून घ्या काय सुंदर प्रिंट आलेले आहे, बंदेजची प्रिंट असणार आहे ताई. कलर पाहून घे, परत नाराज होऊ नको. बोलशील ताईनी फक्त फेअर स्किनसाठीच आणले की काय, माझ्यासाठी साड्याच आणल्या नाही काय, तर तुझ्यासाठी पण आणल्यात. सावळ्या स्किनसाठी जाणार आहे किंवा जिची स्किन डस्कीमध्ये असते तिच्यासाठी जाणारी साडी म्हणजे पहा किती सुंदर आहे. रॉयल ब्ल्यू कलर हा पाहताय तुम्ही, छान असा राणी कलर, वाव असा ऑरेंज कलर, वाव असा कोणता दिसतोय ताई, वाईन कलर, सगळ्यांचा फेवरेट. आठ कलरचा चार्ट आणलाय ताई तुझ्यासाठी. बघ स्काय ब्ल्यू कलर आणि रामा ब्ल्यू पण दिसतोय. हा बघ रेड कलर, वाव असा रेड कलर आणि हे बघ ब्लॅक कलर. असा सुंदर असा चार्ट तुझ्यासाठी आणलेला आहे ताई. तर विचार कसला करायचा आहे देण्या घेण्यासाठी, तर साडी नक्कीच लागते आपल्याला. साडीची प्राइस फक्त जाणार आहे तीनशे नव्याण्णव रुपये. लवकरात लवकर खरेदीला यायचंय आणि साडी खरेदी करायची आहे. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर नक्कीच करा आणि एक लाईक्स पण द्यायची आहे.